लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Maratha समाज पावसातही ठाम, आझाद मैदानावर अलोट गर्दी, आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद, राजकीय हालचालींना वेग, प्रशासनाने सुरक्षा केले कडक. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज मोठ्या संख्येने मुंबईत दाखल झालाय. भगवं वादळ असं वर्णन केल्या जाणाऱ्या या आंदोलनामुळे मुंबईत उत्सुकता आणि हालचाली दोन्ही वाढलेत. आझाद मैदानावर उपोषणासाठी सुरुवातीला फक्त एका दिवसाची मुदत दिली असली तरी आता प्रशासनाने ती वाढवून आणखी एका दिवसाची परवानगी मंजूर केली. आज सकाळपासूनच आझाद मैदानावर जरांगे पाटील उपोषणावर बसले असून त्यांच्या या आंदोलनाला मराठा समाजाकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. आंदोलक शिस्तबद्ध पद्धतीने मैदानात ठाण मांडून बसलेत. पावसाचे संकट असले तरी आंदोलकांनी हार न मानता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि चर्चगेट स्थानक परिसरात आसरा घेतलाय. या संपूर्ण परिस्थितीत मुंबई पोलीस आणि प्रशासन शिस्त राखण्यासाठी सहकार्य करत असल्याचं दिसून आलंय. जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळाने उपोषणासाठी मुदतवाढ मिळावी अशी मागणी प्रशासनाकडे केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या मागणीवर सकारात्मक भूमिका घेतली आणि अखेर प्रशासनानेही ती मान्य केली. त्यामुळे आझाद मैदानावर उपोषण सुरू ठेवण्यासाठी जरांगे पाटील यांना आणखी एका दिवसाची मुदत मिळाली. हा निर्णय आंदोलनकर्त्यांसाठी महत्त्वाचा ठरलाय. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. मराठा आरक्षण विषयक मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील शिर्डीहून तातडीने मुंबईत दाखल झालेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः या आंदोलनावर लक्ष ठेवून आहेत. याशिवाय केंद्रीय गृहमंत्री अमित शाहही आज संध्याकाळी मुंबईत दाखल होणार आहेत. त्यामुळे पुढील काही तासात महत्त्वाच्या घडामोडी घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मराठा समाजाचा उत्स्फूर्त सहभाग, पावसातील प्रतिकूल परिस्थितीतही ठाम भूमिका आणि नेत्यांचा आढावा या साऱ्यामुळे आंदोलनाची तीव्रता वाढली. प्रशासनाकडून सहकार्य मिळत असले तरी अंतिम तोडगा निघेपर्यंत जरांगे पाटील माघार घेणार नाहीत हे स्पष्ट आहे. त्यामुळे पुढील काही दिवस मुंबईत मराठा आरक्षणाचा प्रश्न आणखीन गडद होत जाण्याची शक्यता आहे. Bureau report, seven star news.